हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे शनिवारचं रुटीन आहे ते मी तुमच्याशी थोडं शेअर केलेलं आहे. तर शनिवारी कसा डब्बा वगैरे काहीच नसतो. मुली दोघी पण स्कूलला गेलेल्या आहेत आणि मिस्टर आहेत त्यांना खिचडी असते, त्यामुळं निवांत शनिवारचा दिवस असतो तो थोडासा निवांत असतो. पण निवांत म्हणजे परत नंतर खूप सारी कामं असतात, पण सकाळचं फक्त एवढंच की डब्बा नसतो. तर इकडे मी खिचडी करायला घेत आहे आणि तेवढ्यातच पाणीसुद्धा आलेलं आहे. मग ते खिचडी बनवत बनवत पाणीसुद्धा भरत आहे मी. त्या दोघींना सकाळी दूध वगैरे प्यायला दिलं, त्या दोघी स्कूलला गेल्या. आता त्या दहा वाजेपर्यंत घरी येतील, तर ते आले की मग नंतर त्यांच्यासाठी वेगळा नाश्ता. मग मी कधी कधी खिचडी खाते किंवा त्या आल्यानंतर मग मी त्या दोघींच्याबरोबर नाश्ता करायला घेते. तर इकडे शेंगदाणे आहेत ते मी भाजून घेतलेले आहेत, कारण मला खिचडी बनवायची आहे. तर दोन्ही कामं चालू आहेत, शेंगदाणे भाजायचे, पाणी भरायचं. आणि आजकाल ना खूप सारा प्रॉब्लेम झाला आहे पाण्याचा, त्यामुळं पाणी आलं की ते पाणी भरून घ्यावंच लागतं एक्स्ट्राचं जरासं, नाहीतर पाणी नसलं की काही कामं होत नाहीत. आणि मला आज भरपूर सारे कपडे धुवायची होती, कारण स्कूलची कपडे असतात दोघींचे, दोन दोन ड्रेस असतात, नंतर रेग्युलर जे घालतात ते ड्रेस असतात, नंतर क्लासचे असतात, असे भरपूर सारे कपडे असतात. तर रोज किती धुते मी तरीसुद्धा कपडे पडतच असतात. मग शनिवारी आणि रविवारचे कपडे भरपूर सारे असतात. तर जरी माझा डब्बा नसला तरी हे एक्स्ट्राचं काम असतात ते करावीच लागतात. प्लस टॉवेल वगैरे धुवायचे असतात, काही ना काहीतरी एक्स्ट्राचं कामही असतात. तर इकडे शाबू आहेत ते मी रात्री भिजत घातले होते, तर ते आता मी बनवून घेते आणि मिस्टरांना खायला देऊन त्यांचा डब्बा पॅक करून त्यांना डबा देते. तर इकडं आहे त्यांची आंघोळ वगैरे चालू आहे, तोपर्यंत मी इकडं खिचडी वगैरे बनवून घेते. आणि ह्याच्यातलीच खि थोडी खिचडी ठेवणार आहे माझ्यासाठी आणि आरूसाठी. आरूला आमच्या पोहे वगैरे हे काहीच आवडत नाहीत, मग तिच्यासाठी खिचडी शनिवारचं, नाहीतर दुसरं आपण पोहे किंवा उपीट काही बनवला तर ती खात नाही, तिला असलं काहीच आवडत नाही. फक्त मग खिचडी मग तिच्यासाठी असते आणि आमच्यासाठी दिशू आणि माझ्यासाठी वेगळं आम्ही काहीतरी बनवतो. नाहीतर तिला जर खिचडी खायची असेल तर खिचडीसुद्धा मग आम्ही तिघीसुद्धा खातो. नंतर जेवण काहीतरी आम्ही बनवतो दुपारचं. पण आता आहे ती खिचडी बनवून घेते. शेंगदाण्याचं कूट वगैरे करून घेतलं. इकडे चहासुद्धा ठेवलेला आहे. तर बारीक गॅसवर चहा गरम क उकळत ठेवलेला आहे. आणि आता इथं खिचडी आहे ती दुसरी कामं करत करत खिचडी बारीक गॅसवर झाकून ठेवायची आणि अशी म आधीमध्ये हलवत राहायची, छान भाजतेसुद्धा आणि मस्त मस्त अशी फुलतेसुद्धा. तर मग बारीक गॅसवर मी खिचडी ठेवून अशी झाकून ठेवते आणि छान अशी खिचडी होते. तर इकडे आता खिचडी वगैरे सगळी झालेली आहे.
त्यांना खायला दिल दिलेले आहे. आता डब्बा आहे तो त्यांचा पॅक करून घेते. डब्बा आहे तो मी बाहेर असंच नेऊन फॅनखाली ठेवणार, जरा थंड झाला की मग पॅक करून देते. नंतर ते गेलेत. नंतर आता मग आपले जे कामं आहेत ती चालू. भांडी आहेत त्या ठिकाणी सगळी व्यवस्थित लावून घेते. जी भांडी रात्री धुवून ठेवली होती ती, तर इकडं जी भांडी रिकामी होतील तर ते आता मी घासायला घेणार आहे. किचन ओटा आहे तो क्लीन करणार आहे. आणि रविवारी असल्यामुळे उद्या तर रविवारसाठी मग मी तांदूळ आणि डाळ आहे ती भिजत घालणार आहे आत्ताच, म्हणजे कसं नंतर संध्याकाळी हे तांदूळ आणि डाळ वाटून ठेवता येते. आणि परत एकदा राहिलं ना तांदूळ भिजवायचं तर राहून जातं. मग आता जास्त काही कामं नाही म्हणून म्हटलं तांदूळ आणि डाळ आहे ती भिजवून घेते लागलीच. आणि ते जे पाणी आहे ते झाडांना वगैरे घालून घेते. रविवारचं कसं इडलीचा बेत असल्यामुळे डाळ आणि तांदूळ आहे ती पहिले स्वच्छ धुवून भिजवून ठेवते. रविवारच्या नाश्त्याची आदल्या दिवशीपासूनच तयारी करावी लागते. तर इथं उडदाची डाळ आहे तीसुद्धा भिजत घालते मग मी थोडं. रविवारी स्पेशल, संडे स्पेशल नाश्ता, इडली, डोसा, चटणी, सांबर हे सगळं वेगवेगळे ज्यांचे त्याचे चॉईसप्रमाणे. तर आता ते मी भिजत घातलेले आहे. आता इकडचे सगळे कपडे आहेत ते मी काढून घेते, कोणाकोणाची धुवायचे आहेत. तर स्कूलचे ड्रेस आहेत, स्पोर्ट्सचे ड्रेस आहेत, तर त्या दोघी पण अजून यायचे आहेत. आलेत की मग त्यांना नाश्ता वगैरे देऊन ते स्कूलचे जे काही कपडे असतील ते सुद्धा घेणार. हे क्लासला येता जाता फक्त क्लासला जाताना आणि येतानाच ती जीन्सची पॅन्ट वगैरे घालते, पण मग ती पण अशीच अडकून ठेवता येत नाही म्हणून ती पण मी धुवायला वगैरे घेते. नंतर इथं जी काही कपडे आहेत एक्स्ट्राची तर ती मी घडी घालून लागलीच कपाटात ठेवते. बिछाना मी काढून ठेवला होता पण खाली बेडमध्ये ठेवलाच नव्हता, तर तोसुद्धा ठेवून घेतला. आणि मस्त अशी बेडशीट वगैरे सगळं झाडून घेते. बेडशीट व्यवस्थित लावून घेतलं म्हणजे टेन्शन नाही. तर एक एक काम आहे ते आवरायचं प्रयत्न करते, एक एक कामं पटपट आवरते. त्या दोघी यायच्या आत जेवढं होईल तेवढं मी शक्य तेवढं करून घेते. नंतर आलं की त्या दोघींच्या पाठी त्यांना नाश्ता द्या, हे द्या, ते द्या चालूच असतं. मग त्या दोघी स्कूलमधून यायच्या आत झाड लोट वगैरे सगळं झाडून पुसून सगळं घेत असते मी. रोजचं जे आहे ते कंटिन्यूचे जी कामं आहेत ती काही आपल्याला चुकणार नाही, ती तरी करावीच लागणार. आणि एक दिवस जरी नाही केलं तर मग ते सारखं त्याच्याकडे नजर जाते की इथं मी आज पुसलेलं नाही तर धूळ आहे वगैरे म्हणून. मग रोजची जी कामं आहेत तर ती मी करून घेते.
तर आता बाहेरचं हॉलचं सगळं झालेलं आहे व्यवस्थित, झाडलोट वगैरे झालेलं आहे. तर दिशा आर्या आलेले आहेत, त्यांचे हातपाय तोंड वगैरे धुवायचं झालेलं आहे. तर आरूला खिचडी खायची होती पण दिशाला खायची नव्हती, म्हणून मग ते ती म्हणली मला तिखट शेवया पाहिजेत. मग आता मी तिच्यासाठी तिखट शेवया आहेत त्याचा उपमा बनवते. तर छान लागतो टेस्टी. मॅगी मसाला टाकल्यावर तर खूप छान लागतो, पण बहुतेक मी ह्यावेळेस मॅगी मसाला टाकलेला नाही, तिला नको होता. तर मग तिच्यापुरतं आणि माझ्या दोघींच्या पुरतं थोडंसं शेवया आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. ह्या गावावरून शेवया बनवून आणल्या होत्या, मस्त आहेत. आणि अशा तिखट शेवया वगैरे छान लागतात, मस्त टेस्टी लागतात. तर गोड जास्त कोण खात नाही, त्यामुळे तिखट शेवया तरी छान लागतात. मग इथं मी कांदा, टोमॅटो, मिरची, नंतर कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं घेतलेलं आहे चिरून. त्यात आता जिरं, मोहरी वगैरे सगळं टाकून घेणार आहे. जिरं, मोहरी वगैरे तेलात थोडंसं असं टाकल्यानंतर मग कढीपत्ता वगैरे टाकायचा आणि नंतर त्यात कांदा, टोमॅटो आणि शेंगदाणेसुद्धा टाकू शकता. ह्याच्यात छान लागते शेंगदाणे, वाटाणा वगैरे हे हे सुद्धा टाकलं ना, गाजर तर छान लागतं. पण ते काय मी टाकणार नाही फक्त. तर शेंगदाणे वगैरे सुद्धा टाकले ना छान लागतात. तर आता कांदा टोमॅटो आहे ते भाजते तोपर्यंत त्यात थोडीशी हळद आहे ती टाकून घ्यायची, थोडंसं मीठ आणि नंतर पाणी ओतायचं त्यात. आणि जेवढं जे शेवाळे असतील ना त्याच्या म्हणजे प्रमाणानुसार थोडंसं पाणी ओतून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि नंतर मग त्यात थोडीशी साखर आणि लिंबूसुद्धा टाकलं ना तर खूप छान टेस्टी लागते. मॅगी मसाला जरी नाही टाकला तरी चालतो, पण मॅगी मसाल्याने सुद्धा चव येते. पण बाहेरचं सारखं सारखं ते मॅगी मसाला योग्य नाही, म्हणून मी मॅगी मसाला टाकत नाही कधी कधी. एकदाच मी टाकला असेल फक्त मॅगी मसाला. तर इकडे जे घरातले आपले जे आहेत तेच टाकले ना पदार्थ, मसाले वगैरे तरी छान लागतात. तर इकडं पाणी वगैरे उकळी मारलेलं आहे आणि आता मी त्यात शेवाळे आहेत त्यासुद्धा मी टाकून घेतलेले आहेत. बारीक गॅस करून मस्त असे ते शिजवून घेणार आहे. तर इकडं मिठाची भरणी आहे तीसुद्धा खाली झाली होती, तर त्यात पाणी ओतून ठेवलेलं आहे. तर ती मिठाची जी बरणी आहे ती घासून वगैरे धुवून ठेवता येते. म्हणजे आता कसं पावसाळ्यामुळे ते मीठ आहे ते ओलं होतं ना, तर मग ते त्याच्यातच परत भरलं की मग ते मीठ परत ओलं होणार, म्हणून धुवून सुकवून चांगली मग त्याच्यात मीठ दुसरं आहे ते भरून ठेवणार आहे. तर ज्या ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला सगळं लक्ष देऊन करावं लागतं. घरातल्याच गृहिणीचं सगळे घरात सगळीकडं लक्ष असावं लागतं आणि सगळं व्यवस्थित करावं लागतं, तरच घर आहे ते स्वच्छ, सुंदर आणि छान दिसते. तर इकडे शेवाळ्या आहेत त्या झालेल्या आहेत तयार, अशा झालेल्या आहेत, मस्त टेस्टी झाल्या होत्या. तर माझ्यासाठी आणि दिशासाठी मी घेतलेल्या आहेत. तर इकडे कपडे वगैरे सुद्धा भरपूर सारे होते. तर फक्त मी घरातच सुकत घातलेली तेवढंच दाखवले. तर बाहेरची रशी, नंतर खिडकीत ज्या रश्श्या आहेत त्यासुद्धा भरल्या होत्या, पण त्या काय मी फक्त घरात जे सुकत घातले होते तेवढंच मी दाखवलं. तर आता ही भांडी वगैरे सगळी एकत्र घासून घेते, नाश्त्याची वगैरे, न नंतर सकाळी खिचडी वगैरे बनवलेली ते सगळं सगळं व्यवस्थित एकत्र भांडी वगैरे घासून घेतलेली आहेत. तर सगळं व्यवस्थित करून किचन ओटा क्लीन वगैरे करून घेते. नंतर ती वांगी दोन आहेत तर आम्हाला ती भाजीसाठी बनवायची आहेत म्हणून ती काढून ठेवलेली आहेत. तर रात्रीची एक भाकरी होती, वांग्याची भाजी आणि भात. असंच शनिवारचं असंच छो थोडंसं हलकं फुलकं काही ना काहीतरी असं बनवून आम्ही खातो, कारण डब्बा नसल्याकारणाने एवढं काही जेवणाचं टेन्शन नसतं. तर इकडे जी बरणी आहेत मिठाची तीसुद्धा घासून धुवून ठेवते निथळायला, म्हणजे ती दिवसभर मस्त अशी सुकून जाईल. तर अशा पद्धतीनं शनिवारचं थोडंफार रुटीन आहे ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. थोडंफार तुमचं पण असं असू शकतं किंवा सगळ्यांचंच असं असेल असंही नाही, सगळ्यांचं वेगळं वेगळंसुद्धा असू शकतं. तर इकडे शनिवारचं रुटीन आहे ते थोडंसं स्वयंपाकामध्ये तर क कमी असतं, पण बाकीची जी दुसरी कामं असतात ना ती खूप सारी असतात. दळणं वगैरे करायची असतात, काहीतरी एक्स्ट्राची जी कामं असतात ती करायची असतात, काही ना काहीतरी ती कामं चालूच असतात. तर इकडं सगळं कपडे वगैरे आहेत ती तर भरपूर असतात शनिवार रविवारची, तीसुद्धा रेग्युलर धुवावीच लागतात. तर इकडे मनी प्लांट आहे तर तोसुद्धा त्यातलं पाणी चेंज करून वगैरे घेतलं, ते सुद्धा स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेलं आहे मस्त असं. तर किचनसुद्धा आता क्लीन करून घ्यायचं आहे. तर इकडे आहे ते मस्त असं मनी प्लॅन्टमधलं पाणी वगैरे चेंज करून ठेवलं आहे. आणि इथं असं असेल ना तर छान वाटतं, प्रसन्न वाटतं बाहेर बघायला, कारण बाहेर मी थोडी थोडीशीच आहेत ती झाडं वगैरे आहेत ती लावलेली आहेत. तर बाहेर बघितल्यावर पण पाऊस वगैरे ऊन पडतं तर छान वाटतं स्वयंपाक करताना पण बाहेर बघत बघत असं. बाहेर आमच्या इथे पाठीमागं असंही चाळच आहे आणि क दुसरं काही नाही, पण त्यांनी पण झाडं लावले त्यामुळे छान वाटतं झाडं वगैरे बघायला. तर इकडे मी किचन कट्टा वगैरे सगळं धुवून घेतला, शेगडीसुद्धा पुसून घेतली, कारण जास्त घाण झालीच नव्हती. फक्त खिचडी आणि शेवाळ्याचं उपीट आहे तेच बनवलं होतं. तर शनिवारचं थोडंफार असं रुटीन आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर असंही मी कपडे वगैरे धुताना काही दाखवलं नाही, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून. तर शेगडी खालून वगैरे सगळं स्वच्छ असं वायपरने वाईप करून घेतलं, सगळं सुकं वगैरे करून घेतलेलं आहे. म्हणजे दिवसभर आता काही टेन्शन नाही. आता संध्याकाळच्या जेवणावेळेपर्यंत सगळं क्लीन राहील. ओटा आहे तो आपला छान असा. तर ती भांडी वगैरे आहेत ती मी तशीच ठेवणार नितळायला, कारण त्यातलं पाणी नितळलं की मग नंतर लावली की कपाटसुद्धा खूप घाण होत नाही.
तर अशा पद्धतीनं थोडंफार रुटीन आहे शनिवारचं. थोडंसं आरामदायी, थोडंसं जास्त कामाचं असं असतं. तर हा व्हिडिओ आहे तो मी इकडेच एंड करते. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye bye. Kitchen असा अशा प्रकारे मी क्लीन करून घेतलेलं आहे. तर ही बाहेर आहेत ती थोडीशी झाडं आहेत माझी अळूच्या पानाची वगैरे. Thank you, bye bye.